शुक्र शहाऐंशी नाही रे आज.
अरे हा यादी शुक्रवार सांगतो.
आपण कंपनी
इथं आले येऊन तारखाच
हां, त्याला सोबत घेऊ.
दुपारी तीन
चिरंजीव आहे माझे साहेब,
अरे रमेश गेला का? हा आहे ना, मला मला अटकच होती, पोर आले.
चिरंजीव आहे माझे.
हा बरोबर.
तुमचे जे जुने सहकारी होते, तुमच्या पाया पडून त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली, कुठेतरी आदर तुमच्याबद्दलचा आजही त्यांच्या मनामध्ये कायम.
खरं पाहिलं तर या शहरामध्ये एकच पक्ष नव्हे तर सर्व पक्षाचे लोक मला या ठिकाणी आदर करताय आणि आज त्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो. मी यांना मोर्चा यायचा पोलीस आले म्हणजे आम्ही तिथं अडवतो, म्हणलं घरी येऊ जा, काय अडचण नाही, कारण की ते आपले प्रश्न मांडायला या ठिकाणी येणार आहे, तर काही काही वादविवादाचा प्रश्न नाही. आणि खरंच आजही तुम्हाला सांगतो, या छत्रपती संभाजीनगरमध्ये नव्हे तर मराठवाड्याच्या बाहेरपर्यंत माझ्यावर प्रेम करणारे लोक मला मिळाले. मी नशीबवान समजतो की ज्याचे ज्याची लोकसंख्या माझ्या मतदारसंघामध्ये शिव जयस्वालची लोकसंख्या नऊशे पन्नास आहे आणि तिसरा टर्म तरी मी आमदार होतो. त्याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता की सर्व समाज माझ्यावर किती प्रेम करतो.
जयस्वाल साहेब, दुसरा एक प्रश्न असा आहे, जे आता आंदोलन करण्यासाठी तुमच्या इथं आले होते त्यामध्ये काही आजी नगरसेवक होते, काही माजी नगरसेवक, काही भावी नगरसेवक आहेत, काही संकेत आहेत का पुढच्या मनपा निवडणुकीचे?
हा,
एक एका बाजूला आदर, दुसऱ्या बाजूला सर्व नगरसेवक या ठिकाणी, काही काही संपर्कात आहे तुमच्या कोणी?
असं त्या विषयावर आपल्याला आम्ही त्या विषयावर चर्चा करणार नाही, कारण शेवटी आमची युतीचे प्रश्न आहे, त्याच्यामध्ये वर जे ठरलं नाही त्याप्रमाणे आम्ही शंभर टक्के या ठिकाणी जाऊ ते चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी लढू आणि कुठल्याही परिस्थितीत महापालिका ताब्यात.
येत्या काळामध्ये काही आजी माजी नगरसेवक तुमच्या मध्ये प्रवेश करतील असे काय आहे संपर्कात
काय आता बाबा माझी दहा नगरसेवक तुम्ही पहिले आले आमच्याकडे,
अजून काही?
अजून काही आले तर आम्ही सर्वांना स्वागत करतो, कारण शेवटी आम्ही बरोबर काम केलेले लोक आहे. चाळीस चाळीस वर्ष आम्ही काम करत असताना कधी भेदभाव कधी कोणावर केला नाही आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व लोक एकत्र यासाठी काम केलेलं म्हणून सर्व माझा ते आदर करतात. मी त्यांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद करतो.
तुम्ही ठाकरे ठाकरे बंधू दोघं एकत्र येण्याची चर्चा आहे, ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, काय वाटतं एकत्र आले येऊ शकतात का? आणि आले तर काय परिणाम महायुतीवर होईल?
मी त्या विषयावर बोलणार नाही, कारण की शेवटी ते त्यांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे आणि त्या कुटुंबामध्ये त्यांनी यावं, एक दुसऱ्याने यावं, कोणाला वाईट वाटायचं कारण नाही, आम्हालाही काही वाईट वाटणार नाही, पण होईल का नाही होईल ते त्यांचा प्रश्न आहे. आणि शेवटी दोघं भाऊ आहे, दोघं भाऊ एकत्र आले तर आम्हाला काही त्रास होईल काही कारण नाही.
आतापर्यंत तुम्ही दोघांनी सोबत प्रश्न सोडले सगळे, आतापर्यंत जे जिल्ह्याचे असतील किंवा शेतकऱ्यांचे असतील, पण आता अशी वेळ आली की ते निवेदन स्वीकारावं लागलं, म्हणजे ह्या हा असा प्रसंग कसा वाटतो, या प्रसंगाला कसा बघतो?
मी पहिल्यांदा असं निवेदन स्वीकारलं आणि यासाठी की त्यांनी काही प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते प्रश्न खरं पाहिलं तर मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सर्वांना एकत्र घेऊन या विषयावर चर्चा करणार आहे. कारण शेवटी शेतकऱ्यांचा विषय सर्वात महत्त्वाचा आहे, लाडकी बहिणीचा विषय महत्त्वाचा आहे. कारण जे महत्त्वाचे विषय आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी C M, deputy C M यांच्याकडे मांडायला पाहिजे. वेळ आली तर, नाही जमलं तर विधानसभेमध्ये प्रश्न टाकून त्या प्रश्नावर उत्तरसुद्धा घेता येईल अशा पद्धतीने या ठिकाणी काम करणार.
जयस्वाल सर, यातले स- बरेच जण हे तुमचे जुने सहकारी होते, तर जुन्या सहकाऱ्यांकडूनच तुम्हाला निवेदन स्वीकारावं लागतं, त्यांच्याकडूनच पुन्हा पुन्हा एकदा मागण्या ऐकून घ्याव्या लागतात.
कारण कारण शेवटी हा विषय बघा, मी सांगितलं की हे सर्वांचं प्रेम आहे आणि आम्ही प्रेमापोटी ते कुठल्या पक्षात गेले, मी कुठल्या पक्षात गेलो, कोणी कुठं गेलं, त्याच्यापेक्षा त्या लोकांचा आमचा सर्वांचा प्रेम आहे. आणि मी सा पोलीस डिपार्टमेंटला डायरेक्ट सांगितलं, माझ्या घरी येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. कारण शेवटी इथं आम्ही तेही आले असतील तर याच्यामुळे आले की ते आले यासाठी की शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, लाडकी बहिणीचा प्रश्न आहे, त्या प्रश्नाबाबतीत चांगले विषय घेऊन आले आणि हे विषय नक्की मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या कानी घालून लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करेन.